नवीन वर्ष आणि नवीन आशा आणि नवीन इच्छा आणि आकांक्षा. चला रामकृष्ण हरी मंडळी, दिवसाची सुरुवात छान अशी गरम पाण्यासोबत केली, देवपूजा केली आणि देवाला आभार मानले की बाबा जे दिलं आहे ना ते छान आहे, फक्त पुढच्यापेक्षा मागच्यापेक्षा पुढचं पाऊल अजून चांगलं असू दे. नंतर नाश्त्यामध्ये 4 बदाम, थोडेसे खजूर आणि अर्धा ॲपल मी घेतला. आता ना तुम्ही मला भरपूर सारे प्रश्न विचारता, तर सांगते की मी 3.5 लिटर तरी पाणी पिते, 2 वेळा मी ब्लॅक कॉफी पिते. ब्लॅक कॉफीचा व्हिडिओ मी लवकरच टाकेल. त्यासोबतच ना हे असं ड्रायफ्रूट, एक ॲपल असं खाऊन घेते. चहाही मी थोडासा पिते. आता ज्या गोष्टी होत आहेत ना त्या गोष्टी करायच्या. आता आयुष्यभर या गोष्टी ज्या सोडू देऊ शकत नाही ना त्या गोष्टी मी करते आणि त्यामुळं अर्धा कप मी चहा पिते. साखर कमीत कमी घालते, त्यामुळं चहा मी पितेच. तर त्यांना तुमच्याकडे जर खजूर असेल ना, त्याला किडे जर लागत असतील ना, तर त्यावर 2 चमचे तूप टाकायचं आणि त्या सुट्ट्या सुट्ट्या करायच्या आणि डब्यात भरून ठेवायच्या, म्हणजे त्या कधीच खराब होणार नाहीत. हा माझा अनुभव आहे. चला तर मग काल मंदिरात गेले, तर मंदिराचं काम चाललेलं आहे शंभू महादेवाचं. माझ्या मैत्रिणीने मला सांगितलं की 11 गुरुवार कर. आता काही इच्छा असतात ज्या झालेल्या पूर्ण झालेल्या नसतात. आता म्हणून मग मी तिचं ऐकून तिचा अनुभव येऊन आलेला आहे तिला, म्हणून मग मी 11 गुरुवार करायचं ठरलेलं आहे. नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि तोही गुरुवार. चला मग तुम्हीही दत्तगुरूंचं दर्शन घ्या. आणि मला प्रश्न विचारला होता की तुम्ही नैवेद्य कसा दाखवता, तर पहिला तर नैवेद्याला पहिला जमिनीवर चौकोन करायचा, त्यावर ताट ठेवायचं, 3 वेळा पाणी फिरवायचं, नैवेद्यम समर्पयामी म्हणायचं आणि देवाला म्हणायचं की अन्नग्रहण म्हणजे प्रसाद तुम्ही ग्रहण करा आणि मी येतेच 5 मिनिटांनी ताट न्यायला. मग ते ताट आपणच खाऊन घ्यायचं. गाईला नैवेद्य, गाईला घास चारला आणि असा माझा दिवस संपलेला आहे. वजन किती कमी झालं हे मी तुम्हाला 15व्या दिवशी सांगणार आहे. चला तर स्टेट येऊन कंटिन्यू राहा माझ्यासोबत आणि फॉलो करायला विसरू नका. जय संताजी मंडळी.